तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. आजचा व्हिडिओ खूप मोटिवेशन आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला सांगणार मी भाजीपाला विकायची पद्धत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या पाठीमागे तीन गाड्या उभी आहे. तर चला त्याला जाणून घेऊ, त्यांची आज मुलाखत घेऊ आपण. भाजीपाला विकून एकादशीमध्ये किती प्रॉफिट कमवतात आणि तुम्हाला भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यांची माहिती वगैरे घेऊ आपण. मग मग भाऊ, भाजीपाला व्यवस्थित चांगलं आहे की ना?
हो, मस्त पद्धतशीर आहे.
मस्त पद्धतशीर का? का व्यवसाय सुरू केला भाजीपाला?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून झाली का? गाडीवरतीच आहे का?
हो, गाडीवरती आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे. कुठालचे? एकाच गावाचे का अलग अलग?
हो, एकाच गावाची.
एकाच गावाचे आहे का? ठीक आहे. भाजीपाल्यामध्ये किती प्रॉफिट असतं?
हे हजार रोज रोज.
रोज पर डे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हजार ते दीड हजार रुपये नुसते गाडीवरती विकून भाजीपाला हे कमवतात.
हो.
तर मित्रांनो, म्हणजे भाजीपाला को एखादा सुरू करायचा व्यवसाय, तर तुम्ही प्रेरणादायक काही जर सांगू शकता त्यासाठी? म्हणजे कांद्या मागं, आलू मागं किती प्रॉफिट निघतं समजा असं दहा दहा किलो?
पाच दहा रुपये निघतात किलो मागं.
पाच दहा रुपये.
हो.
म्हणजे तुम्ही जे आलू कांदे एका दिवसामध्ये किती कोटतात? मी ते एका दिवसामध्ये कांदे किती विकतात?
वीस पंचवीस किलो कांदे आणि वीस पंचवीस किलो आलू.
आलू ठीक, पाच रुपये जर निघले तर वीस मागं समजा शंभर आणि त्याच्या मागं शंभर, दोनशे रुपये. आणि बाकीचे भाजीपाल्यात कोथिंबीर त्याच्यामध्ये विकते समजा कोथिंबीर पाच दहा रुपये.
हो.
सध्याला टमाटेच.
हा, भेंडी, टमाटे, डांगर, कोथिंबीर, हिरवी मिरची, चट माल आहे आपल्या.
ठीक आहे. भेंडी काय भाव आणली आज मार्केटची?
वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. अशी काय भाव ती?
दहा रुपये पावशेर.
दहा रुपये, म्हणजे वीस ते वीस अर्धा अर्धा आहे समजा. ठीक आहे, ठीक. मिरच्या काय का लाडाचा?
दहा रुपये पावशेर.
दहा रुपये. ठीक आहे. आपलं काय भाऊ?
आपलं हे काय वाल आहे, कारले आहे, डांगर आहे.
हो का? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही का सुरू केला व्यवसाय?
पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिने झाले. तुम्ही नवीन समजा.
हो, बरं आहे.
तुम्हाला मग कसं वाटलं व्यवसाय सुरू करून? बरं आहे का? याच्या अगोदर कोणाचं पाहिलं तुम्ही व्यवसाय सुरू करा समजा?
हेच गणेश सुरेश.
हो का? ठीक आहे.
हा,
तुम्हाला किती रो- रोजचे उरते समजा तरी पण?
रोज भाग पडतो एक तीन चारशे रुपये रोज.
तीन चारशे समजा. तुम्ही नवीन आहे, तीन चारशे रुपये तुम्हाला पडतात रोज बाग. चांगली गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने भाजीपाला विकून जर आपण भाजीपाला विकून आपण कमवू शकतो पाचशे सहाशे रुपये, म्हणजे पंधरा हजार रुपये महिना आपण आरामाने कमवू शकतो. सकाळी किती घंटे?
सकाळी तीन घंटे आणि संध्याकाळी दोन तीन घंटे.
संध्याकाळी म्हणजे पाच घंट्यात तुम्ही कमवू शकता पंधरा हजार रुपये महिना. तुम्ही बघा, मी कोणता धंदा छोटा किंवा मोठा नसतो, फक्त करण्याची क्षमता असला पाहिजे. इकडे बघून बापरे, कोथिंबीर तर मी येण्यात जास्त आणलेले वा. मेथी भाजी आणली का? ठीक आहे, ठीक आहे. आपलं कधीपासून झाली का?
आपलं पाच वर्षांनी चालू आहे. बाजार करत होतो पण आपण आता गाडी चालू केली.
ठीक आहे. बाजारामध्ये कसं होतं? बाजार एकदम चांगले आहे का? हे चांगले आहे थोडं माहिती तर.
बाजार बी चांगले आहे, हे पण चांगलं आहे.
ठीक आहे. आता मग नवीन एखाद्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, पहिलाच तो, त्याला बाजारमध्ये जरा अनुभव सांगशाल का? बाजारमध्ये करा का असं करा?
असं केलेलं चांगलं बाजारापेक्षा पण.
बाजारात म्हणजे काय होतं, जागा वगैरे भेटत नाही का काय होतं?
जागा वगैरे भेटत नाही म्हणूनच अं, गाडीवर विकायला चांगलं.
गा म्हणजे बाजारामध्ये करायला जागा भेटत नाही आणि परत कमी भाव विकावं लागतं का?
कमी भाव विकायला लागतो.
ठीक आहे, ठीक आहे. याच्यामध्ये कसं आहे?
याच्यामध्ये बरं राहतं, परफेक्ट राहतं याच्यामध्ये.
याच्यामध्ये का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे भाजीपाला चवळी काय भाव आणली तुम चवळी, भेंड्या?
चवळी वीस रुपये आणली होती, चाळीस रुपये पन्नास रुपये विकू राहिले.
हां. चाळीस पन्नास म्हणजे वीस रुपये किलो मागं हर माला मागे निघतात समजा दहा ते वीस रुपये.
हो.
ठीक आहे. समजा वीस ते तीस रुपये एक किलो मागं निघते त्याच्यामध्ये का? ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे गाडीवरती समजा काटा वगैरे व्यवस्थित बनवून घेतला का?
हो.
ठीक आहे, पडाच काम नाही समजा.
हो, काटा पडाच काम नाही. शेवगा आहे आपल्याकडे, सगळे आयटम आहे आपल्याकडे.
सगळे आयटम आहे समजा. तुमच्याकडे किती आयटम समजा? अं, नऊ आयटम.
आपल्याकडे पुरे नऊ आयटम राहते.
नऊ आयटम मागं शंभर रुपये जर निघले, तुम्ही नऊशे रुपये आरामाने का.
नऊशे रुपये.
ठीक आहे, ठीक आहे.
नऊशे एक हजार रुपये राहते आपले.
एक हजार रुपये पर डे.
हो,
ठीक आहे, म्हणजे सकाळी एक चक्कर आणि संध्याकाळी ए- एक चक्कर.
संध्याकाळी.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने व्यवसाय सुरू करा. आणि माहिती जर आज घ्यायची असेल तर अजून आपले व्हिडिओ बघा.
हे तीन गाड्या
तुम्हाला आता माहिती मी खूप मोटिवेशन टाकत असतो भाजीपाला विकून. तर तुम्ही बघू शकता तिन्ही गाड्या आपल्याच गावातल्या आहे, डायरेक्ट एका गावातले. मी बाजार करतो, तुम्हाला तर माहिती आहे माझं. पण तुम्हाला फक्त मित्रांनो मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की धंदा करा. कारण की आपले जे शेतकरी मुलगा आहे ते काय असतं माहिती आहे मित्रांनो, कुठं जॉब करतात हे करतात पाच ते आठ हजार रुपयांना ते पुरत नाही. त्याच्याबरोबर धंद्याची लाज नसती. फक्त व्यवसाय करा, कुठेही आपल्याला दोन पैशासाठीच अं, व्यवसाय करायचा आहे किंवा पैसे कमवायचे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, म्हणजे याला आवाज मारायचंही काम नाही, एकदा माईकमध्ये रेकॉर्ड केलं. भाऊ चाली का? हे ठीक आहे, चाली करून दाखवा एकदा.
हो, चालू आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, डायरेक्ट पूर्ण कॉलनीत आवाज जातो.
आलू, कांदे, टमाटे, वाला शेंगा, भेंड्या, हिरव्या मिरच्या, काकडी, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण.
तेव्हा मित्रांनो तुम्ही बघू शकता डायरेक्टच एकदा रेकॉर्ड केलं, म्हणजे एकदाच रेकॉर्ड करायचं काम समजा.
हो, एकदा जेवढं माल आहे आपल्याजवळ तेवढा आवाज एकदा सांगायचा.
हां, समजा रोजचं जे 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 माल आहे त्या पद्धतीने समजा रेकॉर्ड करायचं.
हा, रोज
तर याचं माईक कितीला भेटतो आपल्याला?
पाचशे रुपयाला.
पाचशे रुपये. त्यानंतर आपला काटा कितीचा घेतलेला होता?
हजार रुपयाचा.
हजार रुपये. तर मित्रांनो तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे, समजा तुमच्याकडे बाईक वगैरे आहे, पण तुम्हाला खर्च काय लागणार आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने यांना केलेलं आहे, म्हणजे गाडीवरती चार कॅरेट आहे आपले. त्यानंतर साईडला पोते व्यवस्थित शिवून घेतले. पोते तुम्हाला माहिती आहे घरीच भेटू शकता, दहा ते वीस रुपयाला विकत पोते आणू शकता तुम्ही. कॅरेट जर आपण चार कॅरेट घेतात, एक कॅरेट भेटतो अडीचशेला, म्हणजे आपल्याला हजार रुपये कॅरेटमध्ये गुंतावं लागणार आहे. त्यानंतर आपल्या काट्यामध्ये किती म्हणले भाऊ?
हजार रुपये, हजार.
हजार रुपये म्हणजे दोन हजार रुपये. त्यानंतर माईक झाला पाचशे रुपयाचा, म्हणजे आपले अडीच हजार रुपये. अडीच हजार रुपये टोपले समजा साहजिक आहे वीस ते तीस रुपयात भेटते. तर मित्रांनो तुम्ही अडीच हजारापासून आपला व्यवसाय सुरू करायला सुरू अडीच हजारापासून व्यवसाय सुरू करता आणि मालाला किती पैसे लागेल समजा मिनिमम?
दोन ते तीन हजार रुपये.
दोन ते तीन हजार रुपये. जर तुमच्याकडे मित्रांनो चार ते पाच हजार रुपये जर असेल तुम्ही व्यवसाय सुरू करता आणि पा दोन हजार जर माल आणला तरी पाचशे सहाशे रुपये आपण आरामात काढू शकतो.
हो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एक नंबर व्यवसाय फक्त करा.
भाजीपाल्याविषयी चांगले व्हिडिओ आहे, फक्त पहा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
ठीक आहे,
ते पाहिल्याविषयी चांगले व्हिडिओ लाईक करा आणि फॉलो करा याला.
भाजीपाल्याविषयी चांगले व्हिडिओ बनवतात, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे, चला ठीक आहे म्हटल्याबरोबर करून टाका. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भाजी
तर मित्रांनो हे पण खूप दिवसापासून भाजीपाला विकतात, तर त्याला यायला विचार आपण. तर बुवा आपण कधीपासून भाजीपाला विकतात?
मला दहा वर्ष झाली बा.
दहा वर्षे का? हे खूप जुने भाजीपाला विकतात, हे पण यांना चांगलं माहिती आहे. पण मित्रांनो यांचा काय मध्ये एकदा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे दोन वर्ष जरा गॅप पडला होता. तरी पण यांचा ॲक्सिडेंट होऊन तरी पण आता पुन्हा नाही यांना भाजीपाला नवीन सुरुवात केली, कारण की याच्यामध्ये पैसे वगैरे खूप असतात, बाकी यांना काम वगैरे काही जमत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता. तुमची गाडी वगैरे कुठे आहे? गाडी नाही आणली का आज?
नाही, गाडी घरी आले.
गाडी घरी राहिली का? ठीक आहे, ठीक आहे. कसं चालली मग धंदा पाणी आपला?
बस मस्त आहे लगे. हजार रुपये रोज कमवतो मी.
मस्त चालली का? किती चालली आहे?
हजार रुपये रोज.
हजार रुपये रोज पर डे एका दिवसाचे. ठीक आहे. रात्री किती वाजेपर्यंत?
आठ वाजेपर्यंत.
आठपर्यंत. म्हणजे किती वाजता घरून आले तुम्ही आता?
आता आता चारला आलो.
चार ते आठ समजा. आणि सकाळी एक चेक कर का मार्केटला माल आणावा सकाळी. तर सकाळी माल आणण्यासाठी किती वाजता जाणं लागतं मार्केटला?
तीन वाजता.
तीन वाजता. म्हणजे इकडचं कोणत्या मार्केट? जालना मार्केटला.
देऊळगाराच्या.
मग जालन्याला जायचं, जालना सहाला जायला पुरतं ना?
हा, देऊळगाराच्या नाही जात, नाही जात.
द्या नाही का? ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो फक्त काय मरमर आहे कोणत्या पण धंद्यामध्ये तुम्ही बघू शकता. या अशा पद्धतीने पण गाडीवरती हां पाय वगैरे तुटेल तरी मेहनत करतात, तुम्ही बघू शकता.
पाय तुटेले सांग, त्याचा पाय तुटेले मग. हा, पाय तुटेले.
ठीक आहे, ठीक आहे.